विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सर्वात प्रथम तर तुमच्या सर्वांचे धन्यवाद, कारण मला इथे प्रभू टीचरनी प्रमुख पाहुणा म्हणून बोलवला. ॲक्च्युली मी विसरूनच गेलो की मी प्रमुख पाहुणा आहे. का माहिती आहे? कारण हे का होतं, तर आपण आपल्या आचरणामध्ये जेव्हा चांगल्या गोष्टी करायला म्हणजे लोकांना शिकवायला जातो त्यावेळेला अशी अपेक्षा नसते की कोणी मला प प्रमुख पाहुणा बोलवावा. तर माझ्या लक्षातच नाही, मी प्रमुख नेतृत्व करू शकतो, परंतु प्रमुख पाहुणा म्हणून फक्त बसून राहू शकत नाही, हे लक्षात आलं. आणि म्हणून माझ्या लक्षात पण आलं, ह्यांनी नंतर फोन केला तेव्हा मला लक्षात आलं की मी प्रमुख पाहुणा आहे. सर, खरोखरच तुमचं धन्यवाद की मला आज ही संधी तुम्ही दिलात. सर्वात पहिली संधी आहे की प्रमुख पाहुणा म्हणून माझ्या शाळेमध्ये मला बोलवणारी व्यक्ती म्हणजे नीलम प्रभू मॅडम. त्याबद्दल तुमचं खरोखरच मनपूर्वक आभार मानतो. आणि मला वाटतं की सर्वांनीच चांगल्या प्रकारे ते ॲक्ट केलं आहे, भरपूर चांगला, आणि त्याच्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मी जे शिकून आलो त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की सूत्रसंचालन. आणि ही जी हिचं नाव मला माहिती नाही, त्याचं पण नाव नाही माहिती, परंतु त्यांना एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण फार उत्तम असं असतं ना की एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जर चांगलं असेल तर तो कार्यक्रम चांगला होतो, हे लक्षात ठेवा. सूत्रसंचालन जर करणारा जर व्यक्ती बरोबर नसेल तर कार्यक्रम चांगला होत नाही, किती चांगला असला तरी. तेव्हा जोरदार टाळ्या त्यांना झाल्या पाहिजेत. पाटील या विद्यानिधी प्रांगणात, विद्यानिधी ह्या प्रांगणामध्ये अनेक कार्यक्रम मी केले. मी टिळक केला, मी सावरकर केला, मी भगतसिंग केला, सर्वांनी बघितलं असेल काही लोकांनी याच्यामध्ये. तर त्याच्यामधून जेवढी ऊर्जा नाही मिळायची तेवढी मला शिवराय करून मिळायची असते. छत्रपती शिवरायांचे मी अनेक देखावे ते उभे केले, म्हणजे छत्रपती अफजल खानाचा वध केला, तानाजी मालुसरे केले, शाहिस्ता खान केला, त्यांचा राज्याभिषेक केला, असे अनेक कार्यक्रम केले. आणि त्याच्यातून शिवराय कसे आपल्या आचरणात आले पाहिजे त्याचं एक उदाहरण छोटंसं प्रस्तुत करण्याचं एक मला संधी विद्यानिधीने दिली, त्याबद्दल माझा धन्यवाद विद्यानिधीची. मला नेहमीच असं वाटतं की त्या म्हणतात की सदैव ते काम करत असतात तेव्हा एक छोटीशी गंमत म्हणून मी सांगतो की एक पहिला एक रायगडाचं जे निर्माण केलं ते आर्किटेक्ट कोण होते? हिरोजी इंदुलकर. आणि हिरोजी इंदुलकर यांची माहिती असेलच तुम्हाला, परंतु मी ती गोष्ट सांगतो की जेव्हा रायगड हा किल्ला बांधायचा होता आणि त्यावेळेला हिरोजी इंदुलकरांना शिवरायांनी बोलवलं आणि शिवरायांनी सांगितलं की हा जो गड आहे हा चांगला झाला पाहिजे आणि उत्तम झाला पाहिजे, कारण ही माझी राजधानी होणार आहे आपली. त्याच्यामुळे त्यांनी तो गड बांधायला सुरुवात केली.
शिवराय तर त्यांच्या कामात मग्न झाले, ते पुढे पुढे लढाई लढत होते. त्यावेळेला रायगड किल्लाही सोबत चालू होता बांधकाम. आणि अशा वेळेला हिरोजी इंदुलकरांनी तो गड असा सुंदर बनवला. आज कोणी जाऊन आला तर बघा, तर जरी तो पडलेला असला तरी सुद्धा आज एवढा सुंदर, तर पूर्वी कसं सुंदर असेल, कारण ते माझं गाव आहे आणि माझं आमच्या त्याच्या पायथ्याशीच माझं गाव आहे. तर तो जो किल्ला आहे तो जेव्हा बांधला गेला, पूर्ण झाला, नंतर मग हिरोजीला बोलवलं जेव्हा शिवरायांनी की काय कसं झालं, काय झालं, याचा खर्च काय झाला, तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की शिवरायांना असं लक्षात आलं की हिरोजी इंदुलकरांनी स्वतःचं घर विकलं, स्वतःची जमीन विकली, संपूर्ण त्यांची जेवढी जायदाद होती ती पूर्ण विकली आणि हा गड बांधला. आणि शिवरायांनी जेव्हा त्यांना विचारलं की आता मी तुझ्या तुला याच्यासाठी काय देऊ, हा जो गड तू बांधलायस तर त्याच्यासाठी तुला काहीतरी आर्किटेक्ट आहे म्हणजे फीज घेतात, आपल्यासमोर आर्किटेक्टचं कॉलेज आहे आणि कोणतीही फीज न घेता ते कोणतंच काम करत नाही आजच्या जगात. हा, परंतु त्यावेळेला असा आर्किटेक्ट होता एक की ज्यांनी या स्वराज्यासाठी, शिवरायांच्या राज्याभिषेकासाठी तो गड उभारला आणि त्याची एकही फी घेतली नाही, एकही पैसा घेतला नाही. त्यांनी फक्त एकच इच्छा व्यक्त केली, ती म्हणजे रायगडाच्या पायथ्याशी जेव्हा रायगड आपण चढणार तेव्हा त्याच्या त्या जो समोर आपलं शंकराचं मंदिर, त्याच्या खाली एक बघा लिहिलंय की सदैव सेवेसी तत्पर हिरोजी इंदुलकर. एवढंच फक्त मागितली, ती एक वीट फक्त त्यांनी मागितली की ही माझ्या नावाची वीट इथे लावा, बरोबर आहे ना. तर एवढं मोठं त्याग, एवढं मोठं बलिदान त्यांनी या स्वराज्यासाठी दिलं, असे हिरोजी इंदुलकर. आणि मला पण असं मी मजाकमध्ये कधीतरी म्हणतो लोकांना की विद्यानिधीसाठी सदैव सदैव सेवेसी तत्पर दीपक कोतेकर, असंच मी मजाकमधून सांगतो की या या विद्यानिधी संकुलासाठी, या मुलांसाठी, या विद्यार्थ्यांसाठी, या शिक्षकांसाठी जर माझ्याकडून काय होत असेल तर ते नक्कीच मी करेन. अशा प्रकारे शिवरायांचा जो मला वाटतं आज मला हे हिरोजी इंदुलकर सांगता आले, शिवरायांचा एक पाठ तानाजी कधीच करू शकलो नाही ते. शिवरायांचा राज्याभिषेक झाला आणि शिवरायांचा तानाजी नंतर करणं म्हणजे कसं आहे, एकदा शिवरायांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर दुसरं दाखवणं हे फार कठीण आहे आणि ते दाखवू पण नाही. तर शिव आता दाखवीन तर छावा दाखवीन तुम्हाला, आता दाखवीन तर छावा कोण? छत्रपती संभाजी महाराज, बरोबर ना. तर एक छोटंसं जेव्हा सं जेव्हा तानाजी मा मालुसरे यांच्या मुलाचं लग्न होतं आणि ते जेव्हा पत्रिका द्यायला जेव्हा शिवरायांच्याकडे येतात आणि तेव्हा त्यांना समजतं की अरे शिवराय तर जरा कन्फ्यूज आहेत, थोडेसे मन त्यांची मनाची स्थिती बरोबर नाही आहे, जिजामाता त्यांच्याबरोबर बसलेल्या आहेत आणि त्यांना काहीतरी असं त्यांच्या मनात काहीतरी खात आहे. तेव्हा त्यांनी विचारलं की शिवराय मला शिवबा तुमच्या मनात काय आहे तर सांगा. तर त्या त्यावेळेला त्यांनी सांगितलं की कोंढाणा किल्ला हा आपला अजूनपर्यंत आपल्यामध्ये आलेला नाही, तिथे जोपर्यंत भगवा ध्वज फडकत नाही तोपर्यंत मी अस्वस्थ राहीन, असं त्यांनी सांगितलं. परंतु त्यांना लक्षात जेव्हा लक्षात आलं की तानाजी मालुसरे यांचं तर मुलाचं लग्न आहे, तेव्हा त्यांनी ते सांगण्याचं टाळलं होतं, परंतु ते सांगितलं त्यांनी. तेव्हा तानाजी मालुसरे यांनी काय उत्तर दिलं, की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. आणि तुम्हाला माहिती आहे तो प्रसंग की तानाजी मालुसरे गेले ते त्याचा प्रसंग असा एक शाहीर सांगतो मी, त्या शाहिरीच्या भाषेत मी तुम्हाला सांगतो. मन चिंतन कुलस्वामिनीचे आहा, मन चिंतन कुलस्वामिनीचे भवानी शंकराचे शिवाजी महाराजांचे चिंतुनी खास, निघाला कोंढाणा किल्ला घेण्यास, बाहेर पडताच आडवा गेला तास जी जी जी, बाहेर पडताच आडवा गेला तास जी जी जी. तास म्हणजे कोण? तास एक असा प्राणी आहे जो गेला आपल्या समोरून की आपल्याला असं म्हणतात की अपशकुन होतो. आणि तसाच तास म्हणजे शिव, जेव्हा तानाजी मालुसरे त्याची सेना घेऊन कोंढाणा किल्ला गेला घ्यायला गेले त्यावेळेला तो तास आडवा गेला. म्हणे तानाजी चिंता नाही, तास जरी गेला तरी तानाजी काय म्हणतात की म्हणे तानाजी चिंता नाही, झाले जरी काही तरी केव्हाही, घेतली प्रतिज्ञा ती शेवटास, घेतली प्रतिज्ञा ती शेवटास, घेतला वेळ नाही घेणार मुखी घास, काळजी म्हणे त्याची परमेश्वरास जी जी जी, काळजी म्हणे त्याची परमेश्वरास जी जी जी. तानाजी मालुसरे घोरपडीला घेऊन वरती चढले आणि तुम्हाला सर्वांना इतिहास माहिती आहे, मला वाटतं पिक्चर पण बघितला असाल की तानाजी मालुसरेंचा हात कापला गेला, त्यावेळेला पण त्यांनी हात कापता कापता सुद्धा युद्ध करून स्वतःचं बलिदान देऊन तो गड जिंकला. आणि तो गड जिंकला ज्यावेळेला शिवरायांना माहिती पडलं तेव्हा त्यांनी काय म्हटलं, काय म्हटलं, गड आला गड आला पण सिंह गेला. बरोबर आहे ना? असे सिंहासारखे एक एक मावळे होते आणि त्या मावळ्यांच्याच मुळे आपण स्वराज्य मिळवलं. या छत्रपती शिवरायांच्याच मुळे आपण आज हिंदू म्हणून आहोत. मला वाटतं आपल्या हिंदूंची म्हणजे आपण म्हणतो जेव्हा की मराठ्यांचं राज्य हे तालिबानपर्यंत होतं, पेशव्यांपर्यंत होतं. हे जेव्हा बघितलं आपण छावामध्ये बघितलं ना, कशा प्रकारे शिवरायांच्या त्या म्हणजे आपल्या संभाजी महाराजांचा छळ केला, परंतु त्यांच्या त्या छळ, त्यांचा तो जो त्याग आहे त्याच्यामुळे आज आपण इथे बसलेलो आहोत. नाहीतर असं एक म्हणतात की शिवा न होतं काशी न होती, मथुरा न होती, शिवा न होतं सुन्नत होती असं म्हणतात, माहिती आहे ना सर्वांना. तर कसं आहे की आपल्याला आपलं आज तुम्हाला माहिती आहे की आज पूर्ण भारतामध्ये हिंदू जागृत होतोय, हिंदुत्व जागृत होतोय. आणि त्याचाच एक उदाहरण म्हणून महाकुंभ, जर महाकुंभ बघितला पासष्ट करोड लोक तिथे जाऊन आज स्नान करून आले. तर असा हा जागृतपणा हा शिवरायांच्यामुळे आहे. स्वराज्याची निर्मिती ज्या शिवरायांनी केली त्याच्यामुळे आपण आज इथे आहोत हे लक्षात ठेवा. आणि त्यांनी सांगितलेले जे जे गोष्टी आहेत त्या आपल्या जीवनात आचरण करा. कसं आहे, आधुनिक जीवन आहे, तुम्ही सर्वच करू शकता असं नाही, परंतु काही गोष्टी त्यांच्या आपण अवलंबल्या तर खरोखरच आपण पुढे जाऊ, सर्वांची प्रगती होईल. एक छोटंसं गीत माझ्यासोबत सर्वांनी बोलायचं म्हणून संपलं. छत्रपती शिवरायांचा बोला, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण बांधूया गाजवी समरांगण. होऊन आई भवानी प्रसन्न होऊन देईल साक्षात्कार छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.